नमस्कार. भारतामधील बऱ्याचशा सणांना काही खास पदार्थांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते पदार्थ आवर्जून बनवले देखील जातातच. म्हणूनच आज मी बनवतेय मस्त असं चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. फक्त तव्यावरच एक साधासा ठेचा वापरून हे वांग्याचं भरीत तयार होतं. महत्त्वाची टिप्स म्हणजे हे वांग्याचं भरीत छान असं आपण वाफवून घेणार आहोत, म्हणजेच तव्यावर भाजून घेणार आहोत. पण त्याकरिता काही खास टिप्स आहेत त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि सोबतच हे वांगे तव्यावर भाजण्याचे फायदे देखील सांगणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी एक लोखंडी तवा गॅसवर गरम होण्याकरिता ठेवलेला आहे. तवा हलकासा गरम झाला की यावर एक पळी तेल टाकायचे आणि आता त्यावर मी या पद्धतीचे जळगावी वांगे घेतलेले आहेत, साधारणतः अर्धा किलो आहेत. याच्या देठाचा भाग ना अशा पद्धतीने साळून घेतलाय आणि थोडासा कटही करून घेतलाय. आता याची फक्त आपल्याला साल जी आहे त्यावर अशा पद्धतीने थोडीशी चाकूने रेष ओढून घ्यायची आहे. यामुळे ना हे वांगे सोलायला खूपच पटकन सोलले जातात, म्हणजे यावरची साल पटकन निघते. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे वांगे मिळत नसेल काहीच हरकत नाहीये, याऐवजी तुम्ही छोट्या आकाराचे वांगे किंवा मध्यम स्वरूपाचे थोडेसे भरताचे वांगे घेतले तरी देखील चालणार आहे. सर्व वांग्यांची पद्धत सेमच राहील. आता हे वांगे ना आपल्याला या तव्यावर अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, नंतर पलटवून दुसऱ्या साईडने करायचे आणि आता यावर अशा पद्धतीने एक टोप पालथा घालणार आहे. यामुळे ना आपले वांगे आतपर्यंत मस्त असे वाफवले जातात. आता हे आपण एकदम कमी गॅसवर 5 ते 7 मिनिटे वाफवून घेऊ. 5 ते 7 मिनिटांनंतर आता हा टोप उचलून बघायचा आहे. आपले वांगे बघा एका साईडने छान असे थोडेसे वाफवले गेले आहेत. आता हे आपण पलटवून पुन्हा एकदा दुसऱ्या साईडने देखील सेम पद्धतीने वाफवून घेऊयात, म्हणजेच भाजून घेऊयात. बऱ्याचदा वांगे भाजल्यानंतर त्यांची साल ना पटकन निघत नाही आणि सोबतच हे वांगे बाहेरच्या साईडने जरीही भाजले गेले तरीही आतपर्यंत व्यवस्थित शिजत नाही, यामुळे बऱ्याच जणांचं पोट देखील दुखतं. त्यामुळेच हे वांगे मी छान असे तव्यावरच वाफवून घेते, यामुळे ते व्यवस्थित पटकन भाजले जातात, वेळही कमी लागतो आणि सोबतच हे वांगे बर्नरवर डायरेक्ट भाजल्यामुळे या वांग्यांमधील पाणी बाहेर निघतं आणि यामुळे आपले बर्नर देखील खराब होतात. म्हणूनच हे वांगे तव्यावर भाजले की जास्तच फायदा होतो. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण बाजूने आपले वांगे मस्त असे भाजले गेले आहेत. यांना थोड्याशा चीर देऊन घेतलेले असल्यामुळे आतपर्यंत हे व्यवस्थित वाफवले जातात. आता हे आपण ना एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यावर झाकण ठेवून हे 5 ते 7 मिनिटांकरिता असेच साईडला ठेवून द्यायचे आहेत.
यामुळे देखील खूपच फायदा होतो, तो मी पुढे सांगणारच आहे. आता आपण पुढील प्रोसेस करूया. सेम तवा मी गॅसवरच ठेवलेला आहे, गॅस काय बंद केला नव्हता. यावर पुन्हा एकदा 1 चमचा तेल टाकलंय. आता यावर टाकूयात 10 ते 15 हिरव्या मिरच्या आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या. मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे टाकूयात. वांगे पचनासाठी थोडेसे जड असतात, त्यामुळे अगदी पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे. आता हे संपूर्ण साहित्य छान असं या तव्यावर खमंग भाजून घेऊयात. तवा अगोदरचाच गरम असल्यामुळे हे साहित्य फार पटकन भाजलं जातं. बघा या पद्धतीचं. आता हे देखील एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडंसं जाडसर दळून घ्यायचंय. आता गॅस बंद करूयात आणि पुढील प्रोसेस करूयात. तर बघा इकडे आपले हे वांगे छान असे झाकून ठेवल्यामुळे यांतील वाफ दबली गेली होती आणि यामुळे ना याची जी साल आहेत ना ती एकदम छान अशी लूज झाली आहे. सोबतच यांनी अशा पद्धतीचं पाणी देखील सोडलंय. यामुळे ना हे वांगे घोटायला फारच सोपे पडतात. अगदी छान असे व्यवस्थित मऊसूत घोटले जातात. आणि साल बघा एक सोबतच एकसारखी सलग निघतीये, अजिबात तुटत नाहीये मध्ये आधे. यामुळे हे वांगे फार पटकन सोलले जातात. बघा अगदी सहजतेने संपूर्ण साल निघतीये. सेम पद्धतीने दोनही वांगे मी छान असे पटकन सोलून घेतलेत. हा जो देठाचा भाग आहे ना तो देखील आपल्याला काढून टाकायचा आहे. देठाचा भाग काढून टाकत असतानाच तुमच्या लक्षात आलं असेल वांगा आपलं किती छान असं आतपर्यंत शिजलं गेलं होतं. देठाला अजिबात वांग्याचा अजिबात भाग राहिलेला नव्हता. तर बघा संपूर्ण वांगे फोडून बघायचे, यामध्ये कीड जर असेल तर ते वांगं फेकून द्यायचं. हे वांगे अगदी मस्त असे व्यवस्थित होते. आता हे वांगे आपण घोटून घेणार आहोत. त्याकरिता तुम्ही अशा पद्धतीचा एखादा काटे चमचाही वापरू शकता. पण अशा पद्धतीचा काटे चमचा नसेल तर साधा आपला घरातील ग्लास घ्यायचा आहे आणि या ग्लासाच्या मदतीनेच हे वांगे मस्त असे मॅश करून घ्यायचे. असं केल्यामुळे वांगं आपलं अगदी छान असं व्यवस्थित घोटलं जातं, अजिबात गाठ किंवा शीर यामध्ये राहत नाही. कारण वांगे जेवढे छान असे आपण घोटून घेऊ ना तेवढेच ते पचनासाठी हलके देखील होतात आणि खाण्यासाठी देखील चविष्ट बनतात. वांगे छान असे मी घोटून घेतलेले आहेत, यामध्ये अजिबात शीर राहिलेले नाहीये, व्यवस्थित असं मौसूत घोटलं गेलंय. अशाच पद्धतीने हे मौसूत व्यवस्थित घोटलं जायला हवं किंवा मौसूतच हे असायला हवं या पद्धतीचं. आता लगेचच याला आपण फोडणी देऊन घेऊयात, कारण चंपाषष्ठीला जे वांग्याचं भरीत बनवलं जातं ते नवीन कांद्यापासून आणि कांद्याच्या पातीपासूनच बनवलं जातं. तर त्याकरिता मी तव्यावर 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे, कारण वांग्याच्या भरताला तेल हे थोडंसं एक्स्ट्राच वापरलं जातं, पण तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर तसं देखील तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये टाकूयात पाव वाटी कच्चे शेंगदाणे. हे शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
यामुळे भरीत खाताना हे शेंगदाणे दातांखाली आले की ते आणखी जास्त टेस्टी लागतात. शेंगदाणे एका साईडला थोडेसे लोटून देऊयात. आता यामध्येच परतवून घेऊयात एक मध्यम स्वरूपाचा बारीक आकाराचा चिरून घेतलेला कांदा. आता हा कांदा देखील हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जास्तही परतवायचा नाहीये, कारण हा कांदा थोडासा कच्चा राहिला की तो भरीत खाताना जास्त चविष्ट लागतो. काही वेळातच हा देखील व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. आता टाकूयात एक वाटी ताजे हिरवे वाटाणे आणि एकच वाटी कांद्याची पात. आता हे दोनही साहित्य देखील आपल्याला पुन्हा एकदा यामध्येच व्यवस्थित असं परतवून घ्यायचे. हिवाळ्यामध्ये वाटाणे देखील मार्केटमध्ये खूपच स्वस्त दरामध्ये मिळतात, परंतु हे वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तरच वापरा. मला खूपच आवडतात म्हणून मी या ठिकाणी वापरलेत. वाटाणे आणि कांद्याची पात शिजण्याकरिता थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी यावर झाकण ठेवून देते आणि हे मऊसूत शिजवून घेते. तर काही वेळानंतर बघा याला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. यावरूनच लक्षात येतंय आपली कांद्याची पात वाटाणे व्यवस्थित असे शिजवून झालेले आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता मध्यभागी थोडासा खड्डा करायचा आहे, म्हणजे या ठिकाणी तेल थोडंसं जास्त साठेल. आता यामध्ये टाकूयात मगाशी तयार करून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण. हे वाटण पुन्हा एकदा आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचे, म्हणजेच परतवून घ्यायचे. अगोदर देखील मिरची आणि हे लसूण व्यवस्थित परतवून घेतलेले असल्यामुळे जास्तही परतवण्याची गरज नाहीये. सोबतच चवीनुसार मीठही टाकूयात आणि पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघा संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं तळलं गेलेलं आहे, शिजलं गेलेलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये टाकायचंय घोटून घेतलेलं वांग्याचं भरीत. हे देखील आपण व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे, वाफवून घेतलेलं आहे. त्यामुळे आता जास्त वेळ याला परतवत बसण्याची गरज नाहीये. फक्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि एखाद दीड मिनिट फक्त परतवून घ्यायचंय. तयार आहे मस्त असं आपलं झणझणीत वांग्याचं भरीत. आज तर अगदी मस्त असा गावरान बेत झालेला आहे. या ठिकाणी मी लोखंडी तवा वापरलेला असल्यामुळे भरताला टेस्ट तर अप्रतिम आलेली असणार आहे. हे वांगे तव्यावर भाजलेले असल्यामुळे मस्त असा स्मोकी फ्लेवरही येतो. वांगे व्यवस्थित मौसूद शिजलेही जातात, पोटालाही बाधत नाही. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि गरमागरम हे वांग्याचं भरीत खरपूस भाजल्या गेलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करूयात. या बाजरीच्या भाकरी कशा बनवायच्या याची पूर्ण डिटेल रेसिपी मी या अगोदरच आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. ती जर तुम्ही बघितली नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता चंपाषष्ठी आहे म्हटल्यानंतर या बाजरीच्या भाकरी अगदी छोट्या छोट्याशा चानक्यांच्या स्वरूपात म्हणजेच रोडग्याच्या स्वरूपात बनवल्या जातात, साधारणतः या साईजच्या. सेम पद्धतीने मी देखील बनवून घेतलेल्या आहेत. यांना व्यवस्थित असं भाजून घेतीये.
एका साईडने हलक्याशा भाजल्या गेल्या किंवा वरची साईड थोडीशी कोरडी वाटायला लागली की त्यावेळेला यावरून थोडासा पाण्याचा हात फिरवायचा आहे आणि पुन्हा एकदा पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचे आहेत. यांची साईज छोटी असल्यामुळे एकाच वेळेला तुम्ही साधारणतः 3 ते 4 रोडगे बनवून घेऊ शकता. तयार आहे आपलं मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत आणि रोडगे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहेत आणि तुमच्याकडे चंपाषष्ठीला कोणत्या पदार्थाला जास्त महत्त्व आहे ते देखील कमेंट्स करून नक्की कळवा, कारण बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळ्या प्रथा पाळल्या जातात. आमच्या नगर भागामध्ये तर या पद्धतीचे छोटे छोटेसे रोडगे आणि त्यावर या पद्धतीचं तयार केलेलं वांग्याचं भरीत सर्व केलं जातं, जसं की मी आता करत आहे. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.